या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने विविध मंडळांना तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचे मोफत वाटप करण्यात आले आहे. भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने विविध मंडळांना तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तींचे मोफत वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम तीन नोव्हेंबर रोजी फडकुले सभागृह येथे आयोजित करण्यात आला होता. विविध मंडळांना बुद्ध मूर्ती वाटप करण्यात आल्या. यावेळी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, श्रीशैल हत्तुरे, आप्पासाहेब लंगोटे, श्रीनिवास बनसोडे, बसवराज पनशेट्टी, अहमद शेख, भीमप्रेमी प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष विजू नागमोडे यांची उपस्थिती होती.
मंडळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आत्ता आम्ही प्राथमिक स्वरूपात काही मूर्तींचं वाटप केलेलं आहे. तरी ज्यांना ज्यांना या भगवान गौतम बुद्धाच्या मूर्ती हव्या असतील तर त्यांनी विजूजी नागमोडे जे आहेत तर त्यांच्याकडे संपर्क करून या मूर्ती प्राप्त करून घ्याव्यात अशी मी त्यांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. भगवान गौतम बुद्धांनी जो समाजाला शांततेचा संदेश दिलेला आहे आणि स्वतः ज्ञानाची प्राप्ती करून घेऊन या देशातील नव्हे तर संपूर्ण जगातील जनतेला ज्ञान प्राप्त करून घेण्याची जी ताकद या ठिकाणी दिलेली आहे त्याचं अनुसरण या मूर्तीच्या माध्यमातून समाजातील सर्व लोकांनी करावं ही या मूर्ती वाटपाच्या पाठीमागची एक भावना असून त्याचं देखील अनुकरण सर्व समाजप्रेमींनी करावं असं मी या ठिकाणी विनंती करतो.
हात काढा जरा मागं. इथं मूर्तीच्या समोर आहे. हो, बाहेर बाहेर.